मेळघाट मेळ घाट. मेळघाटला जाण्यासाठी कोलकाता मेल पकडायला मी CSTला पोचले तेव्हा एक माणूस मला भेटायला स्टेशनवर येणार आणि प्रवासासाठी आवश्यक असणारी एक गोष्ट आणून देणार हे माझ्या पक्कं डोक्यात होतं. पण इतर चार सहप्रवासी भेटल्यानंतर मात्र गप्पांच्या नादात ही गोष्ट मी पूर्णपणे विसरून गेले. गाडीची वेळ होती रात्री 9:30ची आणि कधी नव्हे ते गाडी अगदी वेळेवरही होती. 9:22ला माझी ट्यूब पेटली की अरेच्चा, या माणसाचा अजून फोन कसा नाही आला? फोन बघितला तर काय, फोन एरोप्लेन मोडवर गेलेला. झटपट फोनाफोनी केली तेव्हा कळलं की तो माणूस बिचारा मला शोधत प्लॅटफॉर्मवर येरझाऱ्या घालतोय. मी डब्यातून बाहेर डोकावले, सुदैवानी तो माणूस जवळच होता आणि ती वस्तू माझ्या ताब्यात आली आणि घोळ होता होता वाचला. पण पुढे घोळ होता होता जमलेला मेळ हेच आमच्या बराच घाट घालून होऊ घातलेल्या अख्ख्या मेळघाटच्या ट्रिपचं सूत्र बनलं. मिनिटाचाही उशीर न करता आमची गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे खांडवा स्टेशनवर पोचली. आम्हाला घ्यायला श्री हळबे काकांनी दोन तरुण तडफदार कार्यकर्ते पाठवले होते, ऋषिकेश आणि मयूर. त्या दोघा तरुणांना आम्ही नक्की कोणत्या बोगीत आहोत, किती जण आहोत, आमची नावं काय वगैरे काहीही माहिती मिळालेली नव्हती आणि तरीही ते दोघंजणं बरोबर आमच्या बोगीच्या दारातच आमच्या स्वागताला हजर होते. स्टेशनवरच्या जवळच्या एका टपरीत गरमागरम चहा घेऊन आम्ही सगळे टेम्पो ट्रॅव्हलरनी धारणीच्या दिशेने निघालो. आधी साधारण कल्पना होती की या भागात मोबाईल नेटवर्क मिळण्याचा त्रास होईल, पण धारणीच्या पुढे दिवसभर नेटवर्क नसणं आणि त्यातून मार्ग काढत उद्दिष्ट साध्य करणं हे किती संयम कसाला लावणारं आणि जिकिरीचं असतं याचा पदोपदी प्रत्यय येत गेला. धारणीला पोचल्यावर मस्तपैकी नाश्ता पाणी करून आम्ही निघालो. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात शिरून आम्ही कोल्हापूरला डॉक्टर रवींद्र आणि डॉक्टर स्मिता कोल्हे यांच्या राहत्या घरी जाऊन पोचलो. ते दाम्पत्य घरी नव्हतं, पण सुनबाईंनी स्वागत केलं. आमच्या ऋषिकेशने त्यांच्या प्रकल्पाची इत्यंभूत माहिती दिली. मेळघाटात आरोग्य सेवा पुरवण्यासाठी कोल्हे दाम्पत्य इथे आलं. अत्यंत कष्टाने तिथे यांनी कार्य केलं. आरोग्यसेवा पुरवताना आदिवासींना शेतीविषयक मूलभूत ज्ञानाची, कसदार बियाणांची माहिती पुरवणं अत्यंत गरजेचं आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यातच संशोधन करून ते कित्येक एकर जमिनीवर बीज शेती आज फुलवत होते. तिथून आम्ही निघालो ते लवादा या गावी. इथलं संपूर्ण बांबू केंद्र ही मेळघाटाची खासियत आहे. इथले सुनील भाऊ देशपांडे आणि त्यांची पत्नी डॉक्टर निरुपमा देशपांडे हे असेच ध्येयवेडं दाम्पत्य.
नागपूरहून मेळघाटात आले. या अविकसित भागातील समाजाच्या आपण कोणत्या पद्धतीने उपयोगी पडू हे चाचपताना त्यांना बांबूच्या संकल्पनेने झपाटलं आणि त्यांनी या कामाला सुरुवात केली. आता इथे बांबू कामाच्या प्रशिक्षणाचे वर्ग चालतात, बांबूच्या विविध जातींवर संशोधन चालतं, बांबूची मोठ्या प्रमाणावर लागवड करणं, स्थानिक लोकांना कारागिरी शिकवून त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं याचा प्रयत्न ही संस्था करते. दुर्दैवाने 30 मे 2021मध्ये सुनील भाऊ हे जग सोडून गेले. मेळघाटातील धारणी तालुक्यातील उतावळी इथे सेवाग्राम ट्रस्ट वर्धा यांच्यातर्फे एक रुग्णालय चालवण्यात येतं. त्याचं नाव आहे महात्मा गांधी आदिवासी दवाखाना, माता शिशु रुग्णालय. सध्या भाड्याच्या जागेत तुटपुंज्या सोयीमध्ये हे रुग्णालय चालू आहे. पण सेवाग्राम ट्रस्टचे एक विश्वस्त आणि आमचे हळबे काका यांच्या पाठबळामुळे या जागेपासून जवळच 7 एकर जागेवर एका मल्टी स्पेशालिटी आणि अत्याधुनिक रुग्णालयाची उभारणी जवळजवळ पूर्ण झाली होती. लवकरच ते कार्यरत होणार होतं. गांधीवादी वृत्तीच्या धडाडीच्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शकुंतला छाबरा यांच्या मार्गदर्शनाखाली या रुग्णालयाची उभारणी झाली होती. मेळघाटासारख्या दुर्गम आणि अविकसित भागात समर्पित वृत्तीनं काम करणाऱ्या या मंडळींचं कौतुक करावं तेवढं थोडंच. मेळघाटात 80% जनता आदिवासी आहे. वाहतुकीची अपुरी साधनं, अनियमित वीज पुरवठा, संपर्काच्या साधनांमध्ये असणाऱ्या त्रुटी, टोकाचं हवामान, करमणुकीच्या साधनांचा अभाव, अपुऱ्या शैक्षणिक सुविधा, दैनंदिन गरजाही भागवण्याच्या बाबतीतील मर्यादा यामुळे डॉक्टर मंडळी इथे येण्यास तयार नसतात. या असुविधांमुळे हा भाग मागास राहिलाय, कुपोषित राहिलाय. ज्यांना मनापासून काम करायचं आहे त्यांच्यासाठी खरं तर मेळघाट हे खूप मोठं आव्हान आहे. आत्ता कुठे सुरू झाली मेळघाट ट्रिपची सुरुवात. खरी मजा तर पुढेच आहे, पण ती ऐकूया पुढच्या आठवड्यात.